ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वरवेली तेलीवाडीमध्ये श्री हसलाई देवी पालखी समा महोत्सव उत्साहात संपन्न. गुहागर तालुक्यातील वरवेली तेलीवाडीमध्ये श्री हसलाई देवी पालखी समा महोत्सव श्री काशी विश्वेश्वर मंदिर पटांगणात उत्साहात संपन्न झाला.
ग्रामदेवता श्री हसलाई देवीची पालखी घरभेटीसाठी मानाचे घर घेतल्यानंतर वाडीतील इतर घरांमध्ये घरभेटीसाठी जाते. 2 दिवस तेलीवाडीमध्ये पालखी असते. तेलीवाडीतील सर्व घरे झाल्यानंतर ती काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये पालखी विराजमान होते. या ठिकाणी वाडीच्या वतीनं देवीच्या पालखीचं पूजन केलं जातं. त्यानंतर समा महोत्सव सुरू होतो. या समा महोत्सवमध्ये मुंबईकर जास्त संख्येने सहभागी होतात. ढोल ताशाच्या गजरामध्ये तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखी नाचवली जाते. लहान मुलांसह वृद्धांपर्यंत अनेकांनी पालखी नाचवण्याचा तसेच ढोल वाजवण्याचा मनसोक्त आनंद घेतात. या समा महोत्सवासाठी तरुण उत्साही मंडळ वरवेली तेलीवाडी व महिला मंडळ यांनी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.